मंत्री कोकाटेंच्या राजीनाम्याची चर्चा नाही. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई. क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीत आपल्याला माहिती नाही आणि त्यांच्या राजीनाम्याची कुठलीही चर्चा मंत्रिमंडळात झालेली नाही आणि मंत्रिमंडळाच्या सदस्यांमध्ये देखील अशी चर्चा झालेली नाही, अशी प्रतिक्रिया शिवसेना शिंदे गटाचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते.
साहेब, मी काय झालं, अं, दोन दिवस झाले बाहेर आहे. नाही नाही मला माहितच नाही मुंबईत काय घडामोडी चालल्यात, त्यामुळं अं, आणि आता सुद्धा मी सकाळपासून कार्यक्रमात होतो, तिकडून इथं आलो, इथून आता पुन्हा पु- पुढच्या प्रचार दौऱ्याला जाणार आहे. माहिती घेतो आणि सांगतो आपल्याला.
कालच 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 देसाई साहेब, कालच निकाल लागले.
नाही नाही कोकाटे साहेबांचं क्लिअर उद्या आधी.
कोकाटे साहेबांचा निकाल साहेब कालच लागला, सर्व वर्तमानपत्रात बातम्या आलेल्या आहेत.
नाही नाही निकाल माहिती आहे की मला.
पाहिलेलं नाही.
ते काय म्हणले आजार, अहो ते काय म्हणले आजारी पडले.
तुम्हाला तुमच्या कॅबिनेट मंत्र्याचं माहिती नाही, असं कसं काय? आजारी पडले नाही, त्यामध्ये त्यांना अटक वॉरंट निघालेला आहे.
हो ना, तुम
त्यांना राजीनामा द्यायचा की नाही चर्चा सुरू आहे. तुमचे कॅबिनेटमध्ये सहकारी आहेत, तुम्हाला काय माहिती आहे का विषय?
राजीनाम्याची चर्चा कॅबिनेटमध्ये तरी नाही.
कॅबिनेट मध्ये ते सहकारी तुमचे आहेत असं म्हणतो मी, तेच म्हणतो.
आहेत की, पण मंत्रिमंडळामध्ये किंवा मंत्रिमंडळ सदस्यांच्या मध्ये आमच्या एका सहकारी सदस्याच्या राजीनाम्याची चर्चा आतापर्यंत तरी नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.